सोलापूर मनपा मुलांची उर्दू शाळा क्रमांक तीन मंगळवार बाजार येथे स्वतंत्र दिवस उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष जाबीर अल्लोडी साहेब, माजी पक्षनेता मनपा शिक्षण मंडळ सोलापूर, तसेच प्रमुख पाहुणे सोहेल मोतीवाले, इम्तियाज अंडेवाडी, शोएब चौधरी, फुरकान रामपुरे, हाफिज भाई मोतीवाला, माजिद बागवान, मुजमिल शहापुरे, इमरान शेख मोतीवाला सोहेल यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचबरोबर मुख्याध्यापिका मुल्ला मॅडम यांनी प्रस्तावना केले. नाझिया शेख यांनी सूत्रसंचालन केले. आलेले पाहुण्यांचे स्वागत अफरोज बागवान यांनी केले. शेवटी सर्व पाहुण्यांचा आभार महेबूब बी शेख यांनी मानले. कार्यक्रमाच्या शेवटी सोहेल मोतीवाला यांनी शाळेसाठी तीन संगणक, वीस पंखे व चाळीस ट्यूबलाईट, स्वच्छ पाणी पिण्यासाठी मोठा प्युरिफायर बसवून देण्याचे घोषित केले. त्याचबरोबर मुजीब बागवान यांनी विद्यार्थ्यांना वर्गात बसण्यासाठी साठ बेंचेस देण्याचे घोषित केले.